आत्ता जसं आपलं एवढं सगळं बोलणं झालं, याच्यामध्ये गडकरींच्या विकास विकास कामांची जास्त म्हणजे चर्चा झाली. या चर्चेदरम्यान असं आढळून आलं की गडकरी नेहमी म्हणतात की मी इतकी कामं केली, तितकी विकास कामं केली, पण आजपर्यंत मला एकही भ्रष्टाचाराचा डाग लागलेला नाही. या बाबतीत आपण काय म्हणाल?
हे बघा, भ्रष्टाचाराचा डाग कसा लागणार तुमच्यावरती? कारण तुमच्यावरती जे तुमच्याजवळ सत्ता तुमच्याजवळ आहे, सत्ता तुमच्याजवळ आहे, पूर्ण एजन्सीज तुमच्याजवळ आहे. हे एजन्सीज कोणावरती इन्व्हेस्टिगेशन करणार? आजच्या तारखेला मोदी जे म्हणतो किंवा गडकरी जे म्हणतो की माझ्यावरती तर मी तर बेदाग आहे, तर हे दाग तुमचे दिसणार कसे? कारण तुम्ही कुठेही आजच्या तारखेला काय झालेलं आहे की पूर्ण देशातले जितकेही एजन्सीज आहेत त्या सर्व प्रेशरमध्ये आहेत. ती ईडी असो, सीबीआय असो, इन्कम टॅक्स असो किंवा इन इलेक्शन कमिशन असो किंवा ज्युडिशरी असो, ज्युडिशरी आजपर्यंत इतक्या प्रेशरमध्ये कधीच आली नव्हती जितकी आज या मोदीच्या गव्हर राज्य याच्यामध्ये आली आहे, टेन्युअरमध्ये. त्याच्यामुळे हे होत आहे की यांच्या विरोधात कोणीही काही के करायला दहा वेळा विचार कर विचार करतो. आपण कुठलीही गोष्ट गव्हर्नमेंटच्या विरोधात तुम्ही टाका कोर्टामध्ये केस, त्याचा काय हे होतं अंजाम ते तुम्ही बघा. जब सय्या भये कोतवाल तो डर काहे का? तो सय्या यही है ना, भये कोतवाल. आज तुमच्याजवळ पूर्ण एजन्सीज आहेत, तुमच्याजवळ पूर्ण पोलीस स्टेशन आहे, तर तुम तुमच्यावरती कारवाई कोण करणार? तुमच्या विरोधात कंप्लेंट एक्सेप्ट कोण करणार? माझ्यावरती बिलकुल मी बेदाग आहे, ते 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 नंतर कळणार ना जेव्हा तुम्ही सत्तेतून उतराल आणि तुमच्या कामावरती इन्व्हेस्टिगेशन होईल. हे जे आता वीस लाख रु वीस लाख रुपये घेताना पकडले गेले, हे याचा जो ठेका देण्यात आला होता, हे ठेक्यामध्ये किती कमिशन घेण्यात आलं हे तर तेव्हा कळेल ना जेव्हा त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल. तुम्ही बनवलेले पूल जेव्हा पडतात किंवा तुमचे जे निकृष्ट दर्जाचे कामं असतात त्याच्यावरती काहीच केस होत नाही. आज नागपुरात जिथे तिथे पहा तुम्ही, जिथे तिथे तुम्हाला भेगा पडलेल्या दिसतात. या व्ही I P रोडवरती चालले जा, प्रत्येक जागेवरती तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल. आणि हा भ्रष्टाचार इतक्या मोठ्या लेवलचा आहे की मी सांगतो ना, देशावरती या भ्रष्टाचारामुळे देशावरती आज जे मागच्या साठ वर्षामध्ये वेगवेगळे शासक आले, त्याच्यात एक मोठा भाग काँग्रेसचाही होता.
सर्व साठ वर्षामध्ये जे काम केले त्याच्यामध्ये पंचावन्न लाख करोड रुपयाचा कर्ज आणि आता नऊ वर्षामध्ये, साडेनऊ वर्षामध्ये किंवा आता जे दहा वर्ष संपतात आहे त्याच्यामध्ये एकशे ते कर्ज वाढून एकशे ऐंशी लाखाच्या वरती गेलेलं. तुम्ही बघाल प्रत्येक गोष्टीमध्ये मी पन्नास लाख पन्नास हजार करोड रुपयाचा प्रोजेक्ट, वीस हजार प्रोजेक्ट, म्हणजे अशा बोलतात की जसं मी आपल्या घरातून खर्च करून ना मी जनतेसाठी मी एवढा दिला, मी एवढं दिलं. अरे घरून दिला का बाबा? जनतेचा पैसा आहे ना, जनतेचा कष्टाचा पैसा आणि जन आणि पूर्ण जनतेवरती कर्ज करून दिला. आणि त्या ते जे काम होतं त्या कामामध्ये किती भ्रष्टाचार आणि त्या कामामध्ये बिलकुल भ्रष्टाचाराची श्रेणी म्हणजे जेव्हा तुम्ही बिना प्लॅनिंगनी कोणती गोष्ट करता त्याला पण मी भ्रष्टाचारच म्हणेन. का बरं तुम्ही असं काम करता ज्याच्यामध्ये आता हे आमच्या समोर इथे व्ही I P road आहे, त्या व्ही I P रोडच्या खाली पाण्याची लाईन, सिमेंट रोड बनून गेला, ती पाण्याची लाईन दबून गेली, त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आला. मागच्या चार महिने, मागच्या वर्षी चार महिने इथे लोकांना पाण्याचा त्रास झाला, कारण ते खोदता येत नव्हतं. करोड रुपयाचा खर्च करून टाकला पण त्याच्याबद्दल विचारच केला नाही की या लाईनमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपण याला शोधू कसा. हा एक भ्रष्टाचारच आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट करा, आज जे पूर आलं मागच्या सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये, त्या पुरामुळे मुळे नागपूरच्या जनतेचे कमीत कमी पन्नास हजार करोड रुपयाचं नुकसान झालं.
आपण जसं आता सगळ्या विकास कामांची बाब गोष्ट केली, त्याच्यामध्ये गडकरींचा महामार्गाचा रस्ता आहे हा जोडण्याचं काम केलं, गावागावात ते रस्त्याचं जाळं पसरवलेलं आहे. शहरातलं सिमेंटीकरणचा जो विषय सोडला तर बाहेरचा जो ते जोडण्याचं काम केलं ते खूप परफेक्ट केलेलं आहे. या संदर्भातही तुम्हाला याच्यावर काही आक्षेप घेता येईल का? किंवा
मी मध्यंतरी वर्धेला भरपूर मी जात राहतो. वर्धेवरून येताना मी वर्धेचे रस वर्धा रोड आत्ताच बनला, वर्धा, त्याचे व्हिडिओ घेतले. तो रस्ता आत्ता बनला, त्याच्यामध्ये पण भेगा आहेत. तुम्ही कोणत्याही रस्त्यावरती चालले जा, कोणताही महामार्ग घ्या,
समृद्धी महामार्ग जसा तिथे मोठा खड्डा पडलेला आहे.
मोठा मोठमोठे मोठमोठे, आणि समृद्धी महामार्ग तर हा तर मोठा स्कॅम आहे, कारण त्याचा डेव्हलपमेंट होण्याच्या आधीच त्याला उडून टाकलेला आहे, त्याच्यात तिथे लोक मरून आले. तुम्ही समृद्धी महामार्गाचं बोलता तर हे जे हे जे डेव्हलपमेंट केलं गेलेलं आहे, जे डेव्हलपमेंटच्या बद्दल बोलता, हे डेव्हलपमेंट कोणाच्या पैशावरती केलं गेलेलं आहे? This is all B O T. B O टीमध्ये हा जनतेचा पैसा आहे. तर मी उदाहरण दिलं तुम्हाला की वीस लाख रुपये लाच घेताना ते पकडल्या गेले. आज पूर्ण N N H A I जे डिपार्टमेंट आहे त्यांची पूर्ण तारांबळ उडा उडाली आहे, कारण त्यांचे ऑफिसर आतमध्ये गेले. त्यांचे ऑफिसर काय म्हणतील की हा पैसा कोणासाठी घेत होतो, तर हे सर्व भांडा उघडून जाईल. आणि इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये हे उघडलेलं आहे. हा जो चौदा चौदा पंधरा पंधरा हजार करोड रुपयाचे जे कॉन्ट्रॅक्ट, जो टनलचा कॉन्ट्रॅक्ट आहे जो आता उघडला गेला, त्यांनी जे डेव्हलपमेंट म्हणजे त्यांनी जे बॉन्ड घेतले, बॉन्ड दिले, काय तो तर एक नंबरमध्ये गव्हर्नमेंटला दिलेला पैसा आहे, तो दोन नंबरमध्ये जो दिला तो कुठे गेला? त्याच्यामध्ये कोणता सबस्टँडर्ड माल आपण वापरला ते सर्व निघेल जेव्हा ईडी प्रॉपर काम करायला लागेल. जे तुम्ही म्हणता की हे मोठे मोठे मार्ग महामार्ग झाले, हे महामार्ग एखादा महामार्ग जन गव्हर्नमेंटच्या पैशाने बनला का? ते जागेवरती टोलच तर लावून राहिले तुम्ही, लोकांचे पैसे घेऊन राहिले, मग हे कसं डेव्हलपमेंट? जो त्याच्यावरती जाईल त्याच्याला पैसे द्यावे लागतील काय? हे ते फुकटात होईल हे काम, आणि त्याच्यासाठी कर्ज घेतलं जाणार नाही देशावरती, तेव्हा ते डेव्हलपमेंट, कारण ते जनतेच्यासाठी राहणार. आज जे होत आहे प्रत्येक गोष्टीवरती कर्ज काढला जातोय, म्हणजे आयदर बीओटी बेसिसवरती लोकांकडून पैसे घेऊन किंवा देशावरती कर्ज काढून. जेव्हा देशामध्ये इकॉनॉमी डेव्हलप होईल आणि देशा दे, देश पैसा स्वतः जनरेट करेल आणि त्या जनरेट केलेल्या पैशातून लोकांचे कामं होतील, ब्रिजेस बनतील, रस्ते बनतील, सामान्य माणसाला सुविधा देण्यात येईल, त्याला म्हणून मी त्याला म्हणेन मी डेव्हलपमेंट. जे डेव्हलपमेंट आजपर्यंत साठ वर्षात या देशाच्या स्वातंत्र्यानंतर विविध सरकारांनी, काँग्रेसनी केलं ते होतं डेव्हलपमेंट. हे जे आता कर्ज काढून आणि लोकांच्या खिशावरती भार टाकून हे केलं झालेलं हे करण्यात येत आहे, याला डेव्हलपमेंट म्हणणार नाही. हे आत्ता तुम्ही बघा, अंबाझरीला जा, फुटारा तलाव, तुम्हाला डेव्हलपमेंटचा स्कॅमचा एक्सलंट एक्झाम्पल दिसेल. कशा प्रकारे झाडांची कत्तल झाली, कशा प्रकारे तिथे एक मोठं पार्किंगचं एवढा मोठा हे बनवण्यात आलं. जनतेचा पैसा कसा आपण आपल्यासाठी उडवतो, कारण तिथे ठेकेदार जे असतात ते यांच्या जवळचे लोक असतात.
हा आहे डेव्हलपमेंट स्कॅम. हे नागपुरात कमीत कमी शंभर जागेवरती असेल असं झालेलं.
फुटाळा तलाव त्यातलंच एक उदाहरण.
फुटाळा तलाव त्याच्यातलं त्याच्यातलं एक उदाहरण. काय एवढं मोठे मोठा आपण हे म्हणू, ते एवढा चांगला तलाव होता, रस्त्यावरून येता जाता लोकांना तो दिसायचा, आता त्याला पूर्ण कव्हर करून टाकलं आणि नियमांची कशी उडवली की आज सुप्रीम कोर्ट तुम्हाला म्हणताय की नाही, त्याच्यावरती काहीच करता येणार नाही, तुम्ही झाडांची कत्तल केली, this is not allowed.
आता कव्हर करून टाकलं.
तुम्ही तुमच्या तुमच्या पैशासाठी, तुम्ही तुमच्या लोकांच्या ला काम देण्यासाठी अशा प्रकारे पर्यावरणाचा सत्यानाश करू शकत नाही. हे प्रत्येक जागेवरती झालेलं आहे, या सरकारने प्रत्येक जागेवरती केलेलं आहे. अडाणी अंबानींना मोठे मोठे ठेके देण्यासाठी मोठमोठे जंगल यांनी नस्ते नाबूद करून टाकले, तिथल्या आदिवासींना पार संपवून टाकलं. हे जे काम हे हे करतात आहे हे डिस्ट्रक्शन आहे, डेव्हलपमेंट नाही आहे. Where are we heading? Priority, देशाची काय प्रायोरिटी आहे? जनता जी जी गरीब जनता आहे त्यांना आपण कसं बेनिफिट देऊ शकू? हे पंधरा पंधरा हजार करोड रुपयाचे बजेट, हे आपला मोठा तुमचा मेट्रो, छोट्या छोट्या गोष्टीचा इनॉग्रेशन, ती मेट्रोचा डब्बा आला, डब्यासाठी मोठा एक फंक्शन, त्याच्यामध्ये लाखो रुपयाची ॲड, करोडो रुपयाची ॲड, करोडो रुपये खर्च. मग ते ट्रायल, त्याचा ट्रायल रन मेट्रोच्या याचा, त्याच्यावरती इनॉग्रेशन, लोकांना मस्त मोठे मोठे ॲड, हे मोठे मोठे फोटो, काय त्याच्यामध्ये करोडो रुपये खर्च. अरे जनतेचा पैसा आहे ना बाबा. <clears throat> हे एवढी इथे साठ हजार स्क्वेअर फीट मध्ये मोठा रामदास पेठला ऑफिस, काय एसी,
कोणाचं ऑफिस आहे सर ते?
ते मेट्रोचं मेट्रोचं ऑफिस जिथे, आणि ते पूर्ण अय्याशी चालू आहे त्यांच्या लोकांची.
ओके.
कारण डोअर क्लोजर, ते डोअर क्लोजर बघाल ना तुम्ही तर ते डोअर क्लोजरही कमीत कमी नाही काय तर दहा पंधरा लाख रुपयाचा असेल, आणि त्याच्यासमोर त्याच्यावर गार्डही लागले राहतात. मग काय गरज आहे त्या इलेक्ट्रॉनिक डोअर क्लोजरची? इथे लोकांना खायसाठी पैसे नाही ना, लोकांच्या पैशातून तुम्ही ऐश करून राहिले. साठ हजार साठ हजार स्क्वेअर फीट वरती तुम्ही ऑफिस बांधलं, त्याला पूर्ण एसी केलं, काय गरज आहे तुम्हाला?
Why are you spending so much of money? General public का पैसा क्यों खर्चा कर रहे हो और किसके लिए कर रहे हो? आम जनता को काम दे रहे हो क्या? नहीं दे रहे हो. वो टिकट इतना महंगा है कि अगर टू व्हीलर के ऊपर दो लोग चले जाए तो पूरा घूम फिर के वापस आ जाएंगे, उससे कम पैसे में घूमना हो जाएगा, आधे पैसे में. इतना महंगा हो गया टिकट मेट्रो का. लोगों के पास में वाहन नहीं है, पेट्रोल के भाव बढ़ गए, लोगों के पास में गाड़ियां नहीं है, इसलिए कैसे तो भी करके जिसकी मजबुरी है वो यूज कर रहे.
याच्यावरूनच एक मुद्दा परत आला की लेटेस्टमध्ये नागपूरमध्ये जे उड्डाणपुलं झाली त्यात काही उड्डाणपुलं अनधिकृत आहेत. माझी नुकतीच एक बातमी लागून गेलेली जे अनधिकृत आहेत, त्याच्यात त्याचं उद्घाटन स्वतः नितीन गडकरी साहेबांनी केलेलं आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे बघा, मी हा मुद्दा तुम्हाला आधीच म्हटलं, हॅफॅझार्ड अँड अनप्लॅन्ड डेव्हलपमेंट. आपल्याला कोणतं काम करायचं आहे ते काम ते कसंही करून करून घ्या, पुढचं पुढचे पुढे बघू, ते अनऑथराईज आहे तर त्याला ऑथराईज करून टाकू. अशा भरपूर गोष्टी झाल्या हो, काहीतरी करून टाकायचं. नंतर तो डिपार्टमेंटवाला म्हणे, अरे साहेब याच्या इथं इथं तर पाण्याची लाईन जायची होती, तुम्ही रस्ता बांधून दिला, तोड तोड, देखेंगे अपना ही ठेकेदार है, उसी को मिलेगा, तोड. तर त्याच्यामुळे प्रत्येक रस्ता आणि प्रत्येक यांचं बांधकाम दोन दोन तीन तीन वेळा तुटताय. प्रत्येक रस्ता हा आपल्याकडे काचीपुरा चौक ते बजाजनगर चौक तीन वेळा पूर्ण फुटपाथ तोडल्या गेली, तीन वेळा. तो रिंग रोड तर किती वेळा तुटतो त्याचा काही अंदाजच नाही. तो निरीवाला रोड तीन वेळा फुटपाथ तोडली गेली. म्हणजे इतका मोठा स्कॅम आहे हा, इतकी मोठे मोठी जनतेच्या पैशाची बरबादी. त्या
मेट्रोचा मुद्दा उठला त्याच्यावरनं एक सांगावं वाटतं की ज्या मेट्रोनी ज्या सायकली प्रोव्हाइड केल्या होत्या की तुम्ही त्या पर्यावरणाच्या दृष्टीने त्यांनी त्या म्हणजे ज्याही स्टॉपला तुम्हाला उतरायचं आहे की ग्राहक प्रवाशांसाठीचं होतं ते सगळं, तर त्या आता सध्या कुठल्या तरी एका पार्किंगमध्ये धूळ खात पडलेल्या आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय?
धूळ खात पडल्या आल्या. त्याच नाही, ते तर आहेच. मेट्रोला नागपूर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक लाख करोड रुपयाची जागा फ्रीमध्ये दिली आणि सीएजीने रिपोर्ट दिली की या जागेचा अर्धाही उपयोग जो आहे त्याचा काम नव्हतं. यांनी एवढी मोठी जागा घेऊन घेतली, हा पूर्ण स्कॅम आहे. एवढी मोठी जागा घेऊन घेतली आणि त्या जागेचा कुठलाही उपयोग करत नाही आहे.
हे फ्रीडम सीताबर्डीचा फ्रीडम पार्क आहे, त्याचा तीन वेळा इनॉग्रेशन झालं. कधी पंतप्रधान करतात, कधी नितीन गडकरीजी करतात, कधी कोण करतात, कधी कोण करतं. त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले. गो अँड सी, तिथे जाऊन बघा त्या फ्रीडम पार्क पार्कची काय हालत आहे. नाही आहे तिथे एवढे मोठे मोठे कॉम्प्लेक्स बांधले आणि काहीच नाही आहे. एक जागा, एक दुकान चालू नाही. कारण यांचं यांचं पूर्ण लक्ष जे आहे ते कॉन्ट्रॅक्टमधून पैसे कसे कमवावं त्याच्यामध्ये आहे. ते ते त्या प्रोजेक्टची फिजिबिलिटी कोणीच बघत नाही आहे.
फुटा
त्याचा ॲडव्हर्टाइजमेंट कसं करणार, त्याचा त्याच्यामध्ये आपण रेव्हेन्यू कसा जनरेट करणार, त्याच्याबद्दल कोणीच काही बघत नाही आहे. हे मोठं स्कॅम आहे, हे एवढं मोठं स्कॅम आहे. आपण नाग आपण हे फक्त नागपुरातले बोलतोय, देशात असे हजारो हजारो स्कॅम्स चालू आहेत.
आपण सध्या नागपूरच्याच मुद्द्यावर जर बोलायला गेलो तर जसं आता तुम्ही फ्रीडम पार्कची गोष्ट केली, तसंच फुटाळा तलावावर जे कारंजे लावण्यात आले ते आता सध्या बंद कंडिशनमध्ये आहेत. त्याच्यासाठी अमाप पैसा खर्च झाला, काही दिवस शोबाजी झाली, त्यानंतर ते कम्प्लिटली बंद झाले. आता तिथे ते बघायला जाण्यासाठी किंवा आधी जे निवांत असे लोक बसायचे, आता तिथे जाण्यासाठी सुद्धा एंट्री फी लागते. शिवाय समोर जे फुटपाथवर जे हातठेले वगैरे लागायचे, पा टपरी वगैरे लागायच्या, त्यांच्यासाठी आत्ता एक मोठं कॉम्प्लेक्स बांधण्यात आलं की ते सगळे तिथे डायव्हर्ट होतील किंवा सगळे तिथे आतमध्ये दुकानं टाकतील. तर तुम्हाला काय वाटतं की ते तिथे गेल्यानंतर त्यांचा तो बिझनेस चालेल, जे हातावर आणून पोणा पोटावर खा म्हणजे पोटात खाणारे जे लोक आहेत,
नाही नाही ते तो पूर्ण बिझनेस त्यांचा पूर्ण बर्बाद करण्यात आला. एक चांगला एक नागपुरात एकच जागा होती, त्या ती जागा तिथे लोक थोडं निवांतपणे जाऊन बसायचे, काय थोडं रात्री लेट तिथे जाऊन बसायचे, फॅमिलीसोबत जाऊन बसायचे.
त्याला एक प्रकार चौपाटीचं नाव मिळालं.
तो एक चौपाटीचा त्याचा मग त्याचा चांगला होता. आणि तिथून जर आपण पासही झालो म्हणजे गेलो सुद्धा तर एक सुंदर तिथे एक देखावा असायचा, सुंदर लेक दिसायचं.
लेक बघायला
त्याला पूर्ण बर्बाद केलं. म्हणजे डिस्ट्रक्शन म्हणतो ना आपण, डिस्ट्रक्ट डिस्ट्रक्शन पूर्ण बर्बाद केलं त्याला.
डिस्ट्रक्ट झालं.
त्याला बर्बाद करून त्याला कसं उद्ध्वस्त करायचं हे कोणाला विचारायचं ते तुम्ही गडकरी साहेबांना विचारा किंवा बीजेपीला विचारा की कसं करायचं. चांगला मस्त चौपाटी होती, चांगले दुकानं, तुम्हाला एवढंच होतं तर त्या दुकानांकडून तुम्ही रेव्हेन्यू, तुम्हाला एवढं दि दिसत होतं की नाही हे लोक खूप पैसे कमवून राहिले, तर त्यांच्याकडून जास्त रेव्हेन्यू घ्यायचा. जर तुम्ही तुम्हाला पाच हजार रुपये रेव्हेन्यू होत असेल तर तुम्ही दहा हजार करा, पंधरा हजार करा. तिथे किती लोकांचे म्हणजे पोट होते, किती लोकांचे पोट होते. आज तुम्ही काय केलं, पूर्ण संपवून टाकलं. आणि त्याच्यामुळे काय झालं, ते लोक इकडे तिकडे इकडे तिकडे जाऊन ते आता अनहायजेनिक ॲटमॉस्फिअरमध्ये ते धंदा करतात आहे. म्हणजे कुठेतरी काहीतरी सुरळीत करायचं ना, ते कुठेच नाही आहे.